नमस्कार, लोकमित्र न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. बातमी आहे आमदार बाळासाहेब आजबे आणि संतोष शेलार मुख्य अभियंता राष्ट्रीय महामार्ग सार्वजनिक बांधकाम नवी मुंबई यांनी अर्धवट कामाचा आढावा घेतल्याची. सविस्तर वृत्त असं आहे की आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघातून जाणारा पैठण पंढरपूर पालखी मार्गाचं काम बऱ्याच दिवसांपासून अर्धवट होतं. दिनांक पंधरा शनिवार रोजी आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघाचे आमदार बाळासाहेब आजबे आणि संतोष शेलार मुख्य अभियंता राष्ट्रीय महामार्ग सार्वजनिक बांधकाम नवी मुंबई यांनी या कामाची पाहणी करून आढावा घेतला. यामध्ये शिरूर शहर, पाटोदा शहर, उखांडा, राक्षसभुवन, उत्तमनगर, दहिवंडी, कारेगाव, डोंगरकिन्ही, चुंभळी, पाटोदा शहर, नफरवाडी, पारगाव इत्यादी गावांमध्ये अर्धवट राहिलेलं काम लवकरात लवकर पूर्ण करण्याच्या सूचना त्यांनी दिल्या. तसेच मळेकरवाडी घाटातील काम दोन ते तीन दिवसात चालू करण्याचं सांगितलं. यावेळी श्रीमती वृषाली गाडेकर अधीक्षक अभियंता राष्ट्रीय महामार्ग मंडळ औरंगाबाद, श्री एस एल गलांडे कार्यकारी अभियंता राष्ट्रीय महामार्ग औरंगाबाद, यावेळी दीपक दादा घुमरे, विश्वास नागरगोजे, वनवेदादा सतीश बडे, नवनाथ ढाकणे, बापासाहेब जाधव, नारायण मामा नागरगोजे, अंगद भोंडवे, बाहूसाहेब भराटे, रवी आघाव, ज्येष्ठ पत्रकार अब्दुल कादर मकरानी, विजय जोशी, पत्रकार हमीद खान पठाण, पत्रकार जावेद शेख, अक्षय जाधव कोरेगाव, माजी सरपंच शेख मुस्तफा, जुनेद शेख,
काय म्हणलं, तुम्हाला जितकं लागतं तेवढं तोडा. तुम्हाला आमच्या भिंती लागत नव्हत्या
लागत नव्हत्या तरी तोडले तुम्ही
सय्यद सज्जाद,
तरी तुम्ही तोडले.
कब्रस्तानच्या ते.
दादासाहेब सवासे, रियाज सिद्दीकी, अविनाश पवार व कॉन्ट्रॅक्टर केशव आघाव, कॉन्ट्रॅक्टर माने तसेच पाटोदा आणि शिरूर मतदारसंघातील पालखी मार्गावरील
तोडता वेळेस तुम्ही काय म्हणले की आम्ही तुम्हाला बनवून देऊ. आता तुमचे एकच भिंती ते म्हणतात माझे नव्वद लाख रुपये गेले, नऊ लाख रुपये गेले.
त्याला काय करू बरं का आगाव
आम्हाला त्या दोन भिंती तुम्हाला बनवून
प्रत्येक गावातील
सर, आगाव सर काय करू,
द्याव्या लागतील.
सरपंच, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
त्याला काय करू बघा, परत आलं सांगतो ना म्हणूनच काय करायचं, हे जे काट पाडलं ना आपण त्याचं गटर करून ना ज्या पॅनलच्या कंपाऊंड आहेत ना पटकन होईल, म्हणजे कोणाला अडचण नाही,
नाही नाही आहे ना, ते पुढे जायचंय. नाही नाही हे हे महत्वाचं आहे.
आणि आम्ही उभं राहू, आम्ही प्रोटेक्शन घेऊ.
त्यांनाही अडचण नाही, तुम्हालाही अडचण नाही.
तुम्ही तसं काय भिवू नका, कब्रस्तान
पॅनलच्या पॅनलच्या रेडीमेड
सगळे
आहे,
पॅनल्स
आहेत ना, सहकार्य करा
आम्ही
असायचे बरं का,
राघव साहेब सगळे
उभं राहू ना,
ऐकलं पॅनलच्या
आहेत.
आम्हीच केलं.
पंढरपूर या रोड संदर्भात अनेक ग्रामस्थाच्या तक्रारी होत्या. त्या संदर्भात आमदार महोदयांनी, आजबे साहेबांनी दोन वर्षापासून याचा पाठपुरावा केला. आज पूर्णपणे ह्याची काम करणाऱ्याची टीम आलेली आहे. त्याच्यानंतर त्यांच्याशी विचारविमर्श केला आहे आणि त्यांनी काय आश्वासन देत आहे ते पहा.
नाही, याच्यामध्ये बऱ्याचशा अडचणी होत्या, म्हणजे खूप वर्षापासून हे काम रखडलेलं आहे. त्याच्यामध्ये जमिनीच्या अडचणी होत्या, नंतर भूसंपादनाच्या मावेजाच्या अडचणी होत्या, काही ठिकाणी अतिक्रमण लोकांचे इश्यू होते, कॉन्ट्रॅक्टरचे फॉरेस्टचे इश्यू होते. तर त्या सगळ्यावर करत करत आता जवळपास ऐंशी पंच्याऐंशी टक्के काम झालं आहे. त्याच्यामध्ये पण काही ठिकाणी बघितलं काही त्रुटी राहिलेल्या आहेत, त्या सगळ्या त्रुट्या आम्ही दुरुस्त करून घेणार आहोत. आता कॉन्ट्रॅक्टर सगळी आमची टीम सोबत आहे आणि ह्या त्रुटी आम्ही इमिजिएट करायला आणि त्याच्यामध्ये कुठलाही अपघात होणार नाही अशा पद्धतीनं सगळ्या सांगितलेल्या आहेत. काही ठिकाणी लोकांची घरं आडवी येतात तर त्यांना मावेजाचा प्रश्न आहे, तर तो आता आपण ते अतिक्रमण किंवा हे विषयात न जाता जेवढी रुंदी आहे त्या रुंदीमध्ये आपण काम करण्याची सूचना दिलेल्या आहेत आणि लोक लोकांना जा जाण्यासाठी रस्ता पूर्ण परिपूर्ण थ्रू थ्रू व्हावा हा आमचा पर्याय आहे.
बरं, याच्या याच्या संदर्भात एकच प्रश्न आहे. आता तुम्ही तर कामाची पूर्ण पाहणी केली, काम कशा पद्धतीने झाले?
अगं साहेब या ना.
कामामध्ये बऱ्याचशा त्रुटी राहिलेल्या आहेत.
हां,
त्याचं कारण म्हणजे बरंचसं रखडलेलं काम आहे आणि ते करताना त्याच्यामध्ये एका संघपणानं काम करता येत नाही कॉन्ट्रॅक्टरला, पण लोकांची अडचण असते, सगळंच आहे. म्हणजे एकच इश्यू नाही आहे.
नाही नाही आता ह्या कामाबद्दल सर तर अडचणीचं झालं.
आता ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये खालचा जो पाया, ह्याच्यामध्ये जो हा जो पाया झालेला आहे, हा थोडा आहे प्रॉब्लेम.
असं हा प्रश्न फक्त आपल्या इकडे दिसला, इकडे दिसला आपल्याकडेच इकडे तो हा हा प्रॉब्लेम मागं नाही
इथं इथं भराव जास्त आहे आणि ते भरावाचं उतार पण आहे, तर त्यामुळं काळी काळी माती खाली जी आहे तर ते
आणि ते सगळं क्लिअर करून घेतो.
तीन
आम्ही सगळी काढून घेऊन त्या खालपासून नवीन करणार आहोत.
तीन तीन वर्ष तीन वर्षापूर्वी झालेलं काम आणि अर्धवट सोडलेलं यामध्ये जो काही गॅप राहिला तर तीन वर्ष आपण ही म्हणजे काळजी का घेतली नाही असं म्हणायचं.
हम्म. नाही, आम्ही बाकीची जी कॉन्ट्रॅक्च्युअल ॲक्शन असते ती करतच असतो, पण कॉन्ट्रॅक्च्युअल ॲक्शन नुसती करून आपल्याला भागणार नाही, आपल्याला काम करून घ्यायचं आहे.
अच्छा अच्छा.
तर त्यामुळे आम्ही त्यांच्यामध्ये वेगवेगळे त्यांच्यावर त्यांच्या आम्ही दंडाची कार्यवाही केली, सगळं केलं आहे.
मग आता तीन दोन हजार
परंतु आता ह्या स्टेजला आपण आलेलो आहोत की
दोन हजार एकोणीसला जर त्यांनी तुम्हाला पोलीस प्रोटेक्शनचं पत्र मागितलं असेल तर तीन वर्षात आपण ते देऊ का नाही शकलो?
नाही, तसं नाही झालेलं.
त्या त्यावेळी दिलेलं आहे, त्या त्यावेळी दिलेलं आहे.
ठेकेदारांनी ठेकेदारांनी ह्यांना मागितलं ना.
हां,
मी सांगतो ना, आपल्याही लोकांच्या बऱ्याच ठिकाणी लोकच आडवे होते, लोकांचं आडवं होतं बऱ्याच ठिकाणी.
हां.
तर त्या रुंदीला न जाता आपण दहा मीटरला जर का करत लावून धरलं तर माझं असं मत आहे अजून कवरही होणार नाही.
मागच्या वर्षी मी व्हिजिटला आलो होतो,
जिथं जेवढं सापडेल त्या हिशोबाने आपलं करून घ्यायचं.
बरोबर.
मागच्या वर्षी मी ज्यावेळी व्हिजिटला आलो होतो ना, लोकांची मागणी होती आमची चोवीस मीटर घ्या. चोवीस मीटर आपल्याला लागत नाही, रस्ता जेवढा आहे तेवढंच लागतंय, कारण ते भूसंपादन जास्त, त्याचा खर्च इतका जास्त होता, केंद्राकडून ते पैसे तेवढे पैसे मिळत नव्हते.
नाही सर, याच्यात दुसरी एक
म्हणून शेवटी त्याच्यामध्ये जेवढी लँड अवेलेबल आहे किंवा जेवढं कमीत कमी होईल, लोकांचं कमीत कमी नुकसान होईल असं आपण बघून केलं आहे.
दुसरी एक बात आहे सर, तुम्ही जे शिवाजी चौक आहे ना, ते इतका अपुरा झालेला आहे की त्याच्यामध्ये बारा पंधरा टायरची जी आता मोठ्या गाड्या येत आहे सर, वळतच नाही.
वळणच घेत नाही.
तो
नाही वळत.
आणि आता त्या ठिकाणी बी आता लय
प्रश्न आहे, पण ते आता आपल्याला
त्याला वाईडनिंग
अवघड
तो
शिवाजी चौकला
परिस्थिती.
प्रश्न आपल्याला बसावा लागेल सगळ्या.
एम एस आर ठीक आहे, M S R D C तो एम एस आर डी सी संबंधित आहे, आम्ही करतो त्यांच्याशी बोलू.
धन्यवाद सर, आमच्या पाटोद्यातर्फे लवकरात लवकर आमदार साहेबांचे आभार,
आहे आमदारां आमदार
तर रोज आहे ना,
तुमचे बी आभार
साहेबांचं आमदार
प्रयत्न दोन्ही झाले.
की प्रयत्न केले.
साहेबांचा कंटिन्युअस मला फॉलोअप असतो.
आज ही पहिली वेळेस टीम आली ही, नाही तर
नाही आहे आमचं खूप दिवसापासून चालू
काका,
आतापर्यंत काय नुसते आमच्या मागण्या असायच्या.
होतं.
परवाची बैठक मध्ये इलेक्शन आलं,
हे इथून एवढ्यात उकरलेलंच नाही, वरची वर केलेलं आहे नुसतं.
आता ही स्वतः ही सरपंच, माजी सरपंच, हे माजी सरपंच आहेत.
तो दोष दिसतोय ना, वर दिसतोय, वर दिसतोय.
हा, हे उकारलेलंच नाही आता.
आपण ते सगळं काढून सगळं काढून करणार आहोत.
हे आम्हाला रोज वागायचं इथं. हे एकदम बेकार काम झालेलं आहे.
नाही म्हणून आपण परत करायला लावलंय ते,
बरं, आता ती काय म्हणायला लागले परत
हे जितकं उरलंय का हे उकारलेलंच नाही.
सगळं परत काढून करायचंय.
परत करू, हे काढून परत करायचं.
चला येऊ का?
काय माणसं मारायला लागले ना पार इथं.
येतोच मग आज.
चूक झालेली आहे.